सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विशाल आणि सिंधू एकमेकांसमोर बसलेले असतात. तर आता सिंधूने विशालचे महागडे गिफ्ट घेण्यासाठी नकार दिलेला असतो. तेव्हा विशाल म्हणतो की सिंधू, मी तुझ्यासाठी आणखी एक सरप्राईज आणले आहे आणि तेही अगदी स्वस्त, तुला ते नक्की आवडेल असे म्हणत आता विशाल त्याच्या खिशातून सिंधूला आणलेला गजरा दाखवतो. तो गजरा बघून लगेच सिंधूला आता राघवची आठवण येते. ज्यावेळेस आता सिंधू ही अभ्यास करत असते त्यावेळेस राघव पाठीमागून येऊन सिंधूला म्हणतो की सिंधू, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलंय. त्यानंतर आता सिंधू म्हणते काय आणलं तर सांगा. लगेच राघव आता सिंधूच्या हातातील पेन बाजूला ठेवत म्हणतो की ओळख बरं सिंधू. तेव्हा सिंधू म्हणते नक्कीच तुम्ही स्क्रूड्रायव्हर आणला असेल, आपल्या घराच्या दरवाजाचे नट खूप लूज झालेत, एक दिवस ते तुमच्या अंगावर पडतील, बरं झालं. तर आता राघवने डोक्याला हात लावलेला असतो. त्यानंतर राघव पुन्हा म्हणतो की सिरियसली सिंधू, विचार कर, मी तुला सेकंड चान्स देतो. सिंधू म्हणते की मग तुम्ही आईंनी सांगितलं असेल तर मिक्सर आणला असेल. तर सिंधू म्हणते की सांगा ना आता तुम्ही. तेव्हा तो गजरा समोर धरत राघव म्हणतो की सिंधू, मी तुझ्यासाठी गं गजरा आणला आहे. तर सिंधू खूप खुश झालेली असते. सिंधू म्हणते की माझ्यासाठी आणला का? तर हसतच राघव म्हणतो की मग काय रुक्मिणी काकूसाठी का? तर सिंधू लगेच आरशासमोर येते आणि त्यानंतर आता पाठीमागून राघव हा सिंधूकडे येऊन सिंधूला केसाची हेअरपिन मागतो आणि लगेच सिंधूचे केस व्यवस्थित करून त्यामध्ये हेअरपिन लावत राघवने त्याच्या स्वतःच्या हाताने सिंधूच्या केसात गजरा माळलेला असतो. तर आरशात बघून आता सिंधू खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने राघवकडे बघत असते. तेवढ्यात आता विशाल सिंधूला म्हणतो की सिंधू, आवडलं का तुला गिफ्ट? तर भानावर येत सिंधू लगेच तो गजरा आपल्या हातात घेऊ लागते. तर पाठीमागे हात घेत विशाल म्हणतो की मी लावतो ना. तर सिंधू म्हणते की नाही नाही, मी नंतर लाव लावेन. त्यानंतर आता सिंधू तो गजरा आपल्या हातात घेते. तर विशाल म्हणतो की सिंधू, एक सांगू का, राघवला मी आवडत नाहीये आणि आमच्या घरच्यांसमोर सतत तो माझ्यावरती संशय घेतोय. तेव्हा सिंधू म्हणते की का राघव काल तुम्हाला जे बोलले ते चुकीचंच होतं, ट्रस्ट मी, पण ते वाईट नाहीये, ते काळजीपोटीच बोलत होते. सिंधू म्हणते की तुमचा अपमान करायचा किंवा तुमच्याशी वाईट वागायचं असा हेतू त्यांचा मुळीच नव्हता. सिंधू म्हणते की काय आहे ना, तुम्ही या घरातील लोकांचे काहीही वाईट मानून घेऊ नका, कारण घरातील सर्वजण स्पष्ट वक्ते आहेत पण ते वाईट नाही आहेत. तर विशाल म्हणतो की सिंधू, I am sorry, माझ्यामुळे जर मी असं बोलून तुला त्रास होत असेल तर मी तुझ्याही पाया पडतो आणि घरच्यांच्याही पाया पडतो. तर सिंधू म्हणते की अहो काय करताय असं तुम्ही. सिंधू म्हणते की माफी मागायची काहीच गरज नाही. तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे त्यांचे बोलणे ऐकत असतो. विशाल म्हणतो की असं कसं, बायको चुकली तर बायको नवऱ्याची माफी मागते, तर नवरा चुकला तर त्याने माबा मागायला नको का? तर सिंधू ही हसत म्हणते की त्याची काहीच गरज नाही. विशाल म्हणतो की बरं मग आता आपण कॉफी प्यायला जाऊयात का? तर सिंधू म्हणते की आज नको, आज संध्याकाळी संगीत आहे तेव्हा मला तयार व्हायला वेळ लागेल.
त्यानंतर आता सिंधू म्हणते की चला मला तयार व्हायचं, मी जाते आणि सिंधू निघून जाते. तेव्हा आता विशाल हा लगेचच उठून उभा राहतो आणि रागाने सिंधूकडे बघत विचार करतो की तुझ्या या अपमानाचा सिंधू मी कसा बदला घेतो ना लग्नानंतर ते तू बघतच राहा. विशाल कर्णिक नाव आहे माझं. तर आता पाठीमागून राघव लगेच विशाल समोर येतो. त्यानंतर आता राघव म्हणतो की I am sorry Vishal, मी तुझ्याशी जे वाईट वागलो ना त्याबद्दल. तर हसतच विशाल म्हणतो की अरे राघव, मी सगळं विसरलो. तर राघव म्हणतो की पण मला ते एवढ्या सहजासहजी विसरता नाही येणार आणि त्यासाठीच मी एक छोटीशी बॅचलर पार्टी ठेवली, तेव्हा तुला त्या पार्टीमध्ये यायचंय. विशाल म्हणतो की त्या पार्टीमध्ये मी काय करू? तर राघव म्हणतो की कमॉन, आपण येऊन एन्जॉय करू, स्मॉल लिटल पार्टी आहे ना आणि पार्टीमध्ये सगळं चालतं रे. तर विशाल म्हणतो की ठीक आहे. राघव म्हणतो की विशाल मी आलोच आणि राघव लगेच तयार होण्यासाठी जातो. तेव्हा आता विशाल विचार करतो की हा खरंच चांगला मनाने माफी मागतोय की काहीतरी गडबड आहे. त्यानंतर राघव हा लगेचच विशालला आता गेस्ट रूममध्ये आणतो आणि एक ड्रिंकची बॉटल आणि आईस आणलेला असतो. तर राघव लगेचच दोन ड्रिंकचे ग्लास भरवतो. त्यानंतर आता लगेच चीअर्स करत राघव आणि विशाल ड्रिंक्स करू लागतात. तर लगेच विशाल एक घोट घेऊन ग्लास खाली ठेवतो. तर राघव म्हणतो की तसं नाही, टॉप टू बॉटम करायचंय. जोपर्यंत तू टॉप टू बॉटम ड्रिंक्स करत नाही ना तोपर्यंत मी तुला माफ करणार नाही. तर लगेच हसतच विशाल म्हणतो चेअरअप्स आणि लगेच तो ड्रिंकचा ग्लास सगळा पिऊन घेतो. त्यानंतर राघव हा आता गप्पा मारू लागतो आणि म्हणतो की टेल मी विशाल, तुमचा कशाचा बिझनेस आहे? तर विशाल म्हणतो की आमचा इम्पोर्ट एक्सपोर्ट आहे. आणि राघव म्हणतो की नक्की दहा ते पंधरा कोटीचा टर्नओव्हर असेल. तर लगेचच विशाल म्हणतो की सिक्स्टी. तर लगेचच राघव म्हणतो की चेअर्स आणि पुन्हा दोघे ड्रिंक्स करतात. तर आता विशाल घटाघटा ड्रिंक्स करत असतो आणि आता राघव म्हणतो की विशाल आणखी एक प्रश्न विचारतो. तर विशाल म्हणतो की एक नाही दहा विचार. तर राघव म्हणतो की विशाल तू असा हँडसम आणि देखणा आहेस ना, तर कॉलेजमध्ये मुली तुझ्या पाठीमागे करत असतील. त्यानंतर आता राघव म्हणतो की मग त्यावेळेस एखादी आवडली असेल ना? तर विशाल म्हणतो की हो आवडली होती ना, पण माझा फोकस एकदम क्लिअर होता आणि मला कंपनी माझी पुढे न्यायची होती आणि बायकांचं कसं असतं, त्यांचं खूप डिमांड असतं, बरोबर ना? असे हसतच विशाल राघवला सांगतो. राघव म्हणतो बरोबर आहे. त्यानंतर परत विशाल सगळी आता ड्रिंक्स पिऊन टाकतो आणि लगेच राघव आता पेगवर पेग विशालला भरवत असतो आणि विशाल ती पित असतो. त्यानंतर आता विशाल हा तिरप्या डोळ्यांनी राघवकडे बघत म्हणतो की राघव रत्नपारखी, मला विशाल कर्णिक म्हणतात, तू अशा दहा बाटल्या जरी मला प्यायला लावल्या ना तरीसुद्धा मी काही खरं वदवणार नाही, मला विशाल कर्णिक म्हणतात. असे आता विशाल हा राघवकडे बघत विचार करतो. तेवढ्यात आता सिंधू तिथे येते आणि त्या दोघांना ड्रिंक्स करत असलेले बघून सिंधू म्हणते की राघव, तुम्हाला माहिती आहे ना घरी दारू चालत नाही म्हणून. ते ऐकून विशाल आता उठून उभा राहत म्हणतो की ॲक्च्युली मी दारू पितच नाही, पण राघवने फोर्स केला म्हणून. तर सिंधू आता रागाने राघवकडे बघते. त्यानंतर आता सिंधू म्हणते की विशाल, आज आपलं संगीत आहे तेव्हा घरी सर्वजण तुमची वाट बघत असतील ना. तर विशाल म्हणतो हो हो आणि मी येतो. त्यानंतर आता विशाल तेथून निघून जातो तेव्हा सिंधू राघवला म्हणते की तुमचं चाललंय तरी काय, कधी त्यांच्यावरती रागवता तर कधी त्यांना दारू पाजताय, नेमकं तुमच्या मनात आहे तरी काय? तर सिंधू म्हणते की नशीब घरी कोणी नव्हतं. तर राघव म्हणतो की मला त्याने काहीच फरक नाहीये, पण मी हे जे काही करतोय ना ते फक्त तुझ्यासाठी करतोय. तर सिंधू म्हणते का करताय तुम्ही? राघव म्हणतो की तू काहीही करशील आणि मी बघत बसायचं का, मला तुझी काळजी वाटते म्हणून मी करतोय सिंधू. तर सिंधू म्हणते की माझी का काळजी वाटते तुम्हाला आणि मुळात आपलं नातं तरी काय आहे? तेव्हा लगेच राघव म्हणतो की माझं प्रेम आहे. राघव म्हणतो की माझ्या तू मुलीची आई आहेस. तर लगेच सिंधू म्हणते की म्हणून तुम्ही असे वागणार आहात का? सिंधू म्हणते की राघव, आता विशाल आणि माझं लग्न होतंय तेव्हा तुम्ही जर असे वागत राहिला तर आमच्या नात्यावरती त्याचा काय परिणाम होईल तुम्हाला याचं कळत नाही का? सिंधू म्हणते की हे बघा राघव, इथून पुढे जर तुम्ही विशालचा अपमान केला तर मी ते सहन करणार नाही. तेव्हा राघव म्हणतो की अरे वा, आता तू त्या विशालची बाजू घेऊन माझ्याशी भांडतेस. तर राघव म्हणतो की खरं सांग सिंधू, मला त्या विशालची तुला एवढी खरंच काळजी वाटते का आणि तो रा विशाल तुला खरंच आवडतो का? तर लगेच सिंधू राघवकडे बघत तेथून निघून जाते. तर राघवही आता सिंधू पाठीमागे जातो. त्यानंतर आता राघव बेडरूममध्ये येतो तर तिथे सिंधूचा आणि सावीचा फोटो हातात घेऊन राघव म्हणतो की सिंधू, मी तुला कसं सांगू, तू एका सुसाईड मिशनवर चालली. राघव म्हणतो की सिंधू, सगळ्या गोष्टी मी तुला अशा सांगू शकत नाही, तेव्हा मी असा विचित्र रिॲक्ट होतो. राघव म्हणतो की सगळ्या गोष्टी आता मी तुला सिंधू तुझ्यासमोर आणू शकत नाही. तर तेवढ्यात सिंधू तिथे येते. पटकन राघव तो फोटो बाजूला ठेवतो. तर आता सिंधूने राघवसाठी सरबत आणलेले असते. सिंधू म्हणते की राघव हे तुम्ही घ्या. तर राघव म्हणतो नाही नको, कारण मी घेतलेलीच नाहीये. तर सिंधू म्हणते की घरच्या आत्या येतील, त्यांच्यासमोर जर तुमचा वास आला तर, असे म्हणत आता सिंधूने सरबताचा ग्लास राघवच्या तोंडासमोर धरलेला असतो आणि राघव सिंधूच्या हाताने ते सरबत पिऊ लागताच दरवाजात पाठीमागे मधू तिथे येते आणि ते बघून मधूला मोठा धक्का बसतो. लगेच मधू म्हणते की सिंधू, मी तिकडे तुझ्या लग्नाची तयारी करते आणि तुम्ही दोघे इकडे त्याचा फायदा उचलता का? तर सिंधू म्हणते की तुम्ही समजताना मधू ताई, तसं काहीच नाहीये. तर मधू म्हणते की तसंच आहे, सतत तू राघवच्या जवळ जाण्यासाठी प्रयत्न करत असते. सिंधू, तुझं विशालशी लग्न ठरलं ना, मग तू इकडे राघव जवळ काय करतेस? मधू म्हणते की का तर तुला विशालशी लग्नच करायचं नाही का आणि राघवची सिंपती मिळवण्यासाठी तू हे सर्व करतेस का? तर सिंधू म्हणते की बस झालं मधुताई. तेवढ्यात आता राजश्री ही दरवाजात येत त्यांच्याकडे बघत म्हणते की अरे काय चाललंय तुमचं, किती मोठमोठ्याने भांडतात, बाहेर आवाज जातोय. तेवढ्यात मधू आता लगेच राजश्रीकडे येत म्हणते की आई तुम्ही इतक्यात आल्यासुद्धा? राजश्री म्हणते की हो.
एका देवळात पूजा झाली, मी इकडे आले आणि आता वहिनी आणि ऋतुजा दुसऱ्या देवळात पूजेसाठी गेल्यात. इकडे आता राजश्री म्हणते की अगं घरी तुझ्या मदतीला कुणी नव्हतं आणि रात्री कार्यक्रम आहे ना, म्हणून मी तुझ्या मदतीला आले आणि वहिनी त्या तिकडे गेल्या. ते ऐकून आता सिंधू विचार करते की काकू माझी इतकी काळजी का करतात, कदाचित विशालशी माझं लग्न व्हावं म्हणून काकू एवढा आटापिटा करतात. तर सिंधू विचारते की संध्याकाळच्या फंक्शनपर्यंत तरी काकू येतील ना? राजश्री म्हणते की मी त्यांना तसं विचारलं पण काकू म्हणाल्या की जोपर्यंत पूजा पूर्ण होत नाही तोपर्यंत नाही येता येणार म्हणून. आणि राजश्री राणीला घेऊन संध्याकाळची तयारी करण्यासाठी निघून जाते. तर सिंधू इकडे राघवकडे बघू लागते. तर आता रत्नपारख्यांनी रात्रीच्या संगीतामध्ये सर्व हॉल सजवलेला असतो. विशाल, विशालची आई सर्वजण तिथे आलेले असतात. रा रत्नाकर म्हणतो की विशाल, आमचं हे डेकोरेशन आवडलं का तुला? तर लगेच विशाल म्हणतो की अर्थातच, आणि विशाल खुश असतो. तर लगेच राजश्री म्हणते की चला, आमची मेहनत तर सार्थकी लागली. तर आता इकडे सर्वजण खुश असतात. राजश्री म्हणते की चला, मी तुमच्यासाठी सरबत आणते. तर राजश्री आता रेश्माला सरबत आणावयास सांगते. तर राणी म्हणते मी आणते आणि राणी लगेचच बाजूला सरबत आणायला जाते. इकडे आता हळूचच आयुष अन्वीला म्हणतो की हे बघ, राघव सरांनी विशालची टेस्ट घेतली. अन्वी म्हणते की हळूच बोल. आणि सीमाने त्यांना रंगेहात पकडलं आणि हा विशाल कर्णिक ना स्वतःला स्मार्ट समजतो, तो एवढा स्मार्ट निघाला की एवढी दारू पिऊनही तो काहीच बोलला नाही. अन्वी म्हणते की अरे यार आयुष, आपल्याला खूप स्मार्ट प्लान एक्झिक्यूट करावा लागेल. आयुष म्हणतो की हे बघ अन्वी, माझ्याकडे तीन सिरियस प्लान आहेत. तर अन्वी म्हणते की मला सांग ना लगेच. तेव्हा आयुष म्हणतो की आत्ता नको. इकडे आता सावी आणि विनू त्या रिसेप्शनच्या पार्टीमध्ये डान्स करत असतात. ते बघून विशालची आई म्हणते की अगं बाई, या मुलांवरती किती छान संस्कार केले. तर लगेच रत्नाकर म्हणतो की याचं सगळं श्रेय आमच्या सिंधूला जातंय. राजश्री म्हणते की आमची सिंधू मुलांवर अजिबात ओरडत नाही, तरीसुद्धा मुलांच्या मनात सिंधूबद्दल आदरयुक्त भीती आहे. रत्नाकर म्हणतो की आणि सिंधूला सुद्धा मुलांबद्दल तेवढंच प्रेम वाटतं आणि ती सुद्धा त्यांच्यावर तेवढंच प्रेम करते. इकडे आता संगीताच्या कार्यक्रमात सिंधू ही लेहंगा घालून तयार झालेली असते. गळ्यात आता हार घालून लगेचच सिंधू आरशासमोर तयार होताच पाठीमागून सावी आणि राघव तिथे येतात. तर राघवही तयार झालेला असतो आणि आता राघव हा सिंधूकडे बघू लागतो, तर सिंधू राघवकडे. त्यानंतर संगीताच्या कार्यक्रमाला सुरुवात होते आणि सिंधू आणि राघव स्टेजवर डान्स करण्यासाठी येतात. तेव्हा आता प्रेमाच्या नजरेने एकमेकांकडे बघत दोघेही एकमेकांमध्ये हरवून जात एकमेकांचे हात आपल्या हातात घेत डान्स करू लागतात. तर आता प्रेमाने राघवने सिंधूला उचलून घेतलेले असते आणि राघव हा सिंधूसोबत भन्नाट डान्स करत असतो. तर राघव आता सिंधूच्या प्रेमात पूर्ण हरवून गेलेला असतो आणि सिंधूसुद्धा राघवच्या प्रेमात, दोघेही एकमेकांच्या मिठीत डान्स करत असतात. ते बघून आता मधूचा मोठा जळफळाट होतो आणि लगेच मधू विचार करते की राघवला जर कंट्रोल करायचं असेल तर आता मलाच काहीतरी करायला हवं. आणि लगेच मधू तिच्या हातातील एक गोळी आता ज्यूसच्या ग्लासमध्ये टाकते आणि ते सर्व ज्यूसचे ग्लास घेऊन आता मधू ही सिंधू आणि राघवकडे देत येते आणि राघवला तो ज्यूस देते. तर आता सिंधू आणि राघव तो ज्यूस पिऊ लागतात. तेव्हा आता मधूने टाकलेली गोळी राघववर प्रेमात कंट्रोल करून असर करणार का, तर राघव आता सिंधूचे प्रेम दाखवून कसे एकत्र येणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.